सातपूर विभागामध्ये अतिक्रमण विभागानं आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर सोळाशे झेंडे, एकशे अठ्ठ्याहत्तर कटआउट्स आणि चौतीस होर्डिंग्सवर कमानीवर लावलेले बॅनर जप्त केले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच आचारसंहिता लागू होताच महापालिकेने अतिक्रमण उपायुक्त नितीन नेर यांच्या सर्व विभागीय अधिकाऱ्यांना आचारसंहितेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले. त्यानुसारच सातपूर विभागीय अधिकारी अंबादास गरकळ यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण पथकातील श्याम ठाकरे, तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी यांच्या पथकानं सातपूर परिसरात ही मोहीम राबवली. सातपूर भागामध्ये रस्त्याच्या कडेला असलेले होर्डिंग्स, झेंडे, रस्ता दुभाजकाच्या आत लावलेले फलक, दिशादर्शक फलकांना लावलेली कापडी बॅनर असे साहित्य बाजूला हटवण्यात आलं आणि कारवाई सुरूच राहणार असल्याचं विभागीय अधिकारी गरकळ यांनी सांगितलं. सिडको परिसरात देखील विभागीय अधिकारी कुमावत यांच्या सूचनांनुसार अतिक्रमण कारवाई करण्यात येत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.